विद्यार्थी मित्रांनो, आज आपण MHG Guru Tech या यूट्यूबच्या माध्यमातून ज्यांनी टेट ॲपियर म्हणून परीक्षा दिलेली आहे त्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाची अशी ही माहिती आहे. त्यामुळे सर्व जे ॲपियर विद्यार्थी आहेत, जे D.Ed.चे शेवटच्या वर्षाला असतील किंवा B.Ed.च्या शेवटच्या वर्षाला असतील, त्यांनी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला जी माहिती सांगणार आहे ही पुढे फायद्याची ठरणार आहे. बघा, पहिल्यांदा काय करायचं, MSCE Pune ह्या वेबसाईटवर जायचं आहे. ह्या वेबसाईटवर गेल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीने MSCE Pune home page दिसेल, त्यावरती क्लिक करायचं आहे. आता बघा, ह्या होम पेजवर क्लिक केल्यानंतर इथं ह्यामध्ये जी माहिती दिलेली आहे ही माहिती तुम्ही व्यवस्थित बघा. शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी परीक्षा 2025 2 मे 2025च्या शुद्धीपत्रकानुसार B.Ed appear असणाऱ्या उमेदवारांनी B.Ed उत्तीर्ण झाल्याचे गुणपत्रक हा जो ईमेल ID दिलेला आहे ह्या मेलवर विहित मुदतीत पाठवावेत. विहित मुदतीनंतर आलेल्या गुणपत्रकाचा विचार केला जाणार नाही, याची गांभीर्याने नोंद घ्यावी. म्हणजे जे ॲपियर विद्यार्थी आहेत, ह्या अशा ॲपियर विद्यार्थ्यांनी तुम्हाला जे गुणपत्रक आलेलं आहे परीक्षा पास झाल्याचं, ते परीक्षा पास झाल्याचं गुणपत्रक तुम्हाला जो दिलेला ईमेल ID आहे त्या ईमेल IDवर अपलोड करायचं आहे, तरच तुम्हाला त्या ठिकाणी तुमचा रिझल्ट हा डिस्प्ले होणार आहे, अन्यथा डिस्प्ले होणार नाही. याची विद्यार्थ्यांनी नोंद घ्यावी. ह्या बघा, ईमेल ID दिलेला आहे इथं. म्हणजे काही जे विद्यार्थी होते ते काही विद्यार्थ्यांना डायरेक्ट पुण्याला त्या ठिकाणी बोलवले होतं, परंतु त्यांनी आज ह्या ठिकाणी प्रसिद्धीपत्रकामध्ये अशी नोंद केलेली आहे किंवा असं ह्या ठिकाणी फायर होतं आहे की जे B.Ed.चे विद्यार्थी पास झालेले आहे त्यांनी विहित मुदतीमध्ये दिलेल्या ईमेल IDवरती ते मार्कशीट जे आहे फक्त कोणत्या विद्यार्थ्यासाठी, शुद्धीपत्रकानुसार B.Ed appear असणाऱ्या उमेदवारांनी B.Ed उत्तीर्ण झाल्याचे गुणपत्रक दिलेल्या ईमेल IDवरती अपलोड करायचं आहे, तरच तुमचा त्या ठिकाणी रिझल्ट हा डिस्प्ले होईल, अन्यथा होणार नाही. धन्यवाद.